आणि या जुन्नर तालुक्याकडे जर लक्ष लागलेलं आहे तर निश्चितपणाने जुन्नर तालुक्यातून आघाडी ही वाढलीच पाहिजे आणि ही वाढण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध आहोत. आपण कुठेही कमी पडणार नाही. उद्या पाडवा आहे, पाडव्याच्या देखील तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने खूप वेळ आपण आमच्या आधी एक दीड तास आलेला आहात. आपला जादाचा अंत पाहणं योग्य नाही. या ठिकाणी जे काही राहिलं असेल पुन्हा बोलायचंच आहे आणि भेटायचं आहे, पण दारोदार फिरा, पॅम्पलेट देत असताना, पत्रक देत असताना दादांची माहिती पुरवा, दादांनी केलेलं कार्य व्हॉट्सअपवर चालवा, मीडियावर चालवा, कारण ते करण्याची गरज आहे. तुमच्या दारात जर कोणी आलं आणि विचारलं असेल काल नानांनी फोन केला आणि त्या गावात गेले तिथे सगळे राष्ट्रवादीचे बोलतायत, आपला शिवसेनेचे कार्यकर्ते पाठवा. एवढी जागरूकता आपल्याकडे राहिली पाहिजे का आपल्या माणसाचं महत्व, आपला माणूस का, आपले दादा का, दादा खासदार का व्हावे हे मांडण्याची क्षमता माझ्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये आहे. मला ते ज्ञात आहे, युवकांमध्ये आहे, आता तर आमच्या महिलांमध्ये सुद्धा आहे, कारण त्या सुद्धा सारख्या टीव्हीवर बातम्या पाहत असतात. आणि म्हणून या ठिकाणी जादाचं न बोलता आपण आला, आपल्या सर्वांचं स्वागत. ज्यांना बोलता आलं, ज्यांना आपलं मनोगत नाही मांडता आलं, त्यांच्या सर्वांचं देखील या ठिकाणी कौतुक करतो. आणि ज्यांनी ज्यांनी या नियोजनामध्ये भाग घेतला त्या सर्वांचं या ठिकाणी कौतुक करतो. एखादं नाव राहिलं असेल ताईला समजून घ्या, कारण वेळ शेवटचा बोलणाऱ्याला काय करावं लागतं, तारेवरची कसरत असते, हे आपण समजून घ्या एवढीच अपेक्षा बाळगते. एकोणतीस तारीख धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण याच्या पलीकडे दुसरं काही पाहायचं नाही. आणि धनुष्यबाण आपल्या गावातून नंबर एकला कसा जाईल याचा स्पर्धा लावा एवढंच सांगते. आणि या ठिकाणी जाते. जय हिंद, जय महाराष्ट्र.